नमस्कार मित्रांनो, नागपंचमीचा उपवास भावासाठी का केला जातो जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. हिंदू धर्मात नागपंचमीचं विशेष महत्त्व सांगण्यात आलं आहे. पौराणिक काळापासून नागदेवतेला पूजनीय मानले जाते, त्यामुळे श्रावणात हा सण साजरा केला जातो. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेच्या प्रतिमेवर दूध अर्पण केले जाते आणि तसेच त्यांची पूजा आराधनाही केली जाते. यावर्षी नागपंचमीचा सण एकोणतीस जुलै रोजी साजरा केला जाणार आहे. नागपंचमीच्या दिवशी अनेक जणी भावासाठी उपवास करतात, पण यामागचे कारण अनेकांना ठाऊक नसते. जाणून घ्या, नागपंचमीला भावासाठी उपवास का केला जातो? नागपंचमीशी संबंधित अनेक कथा सांगितल्या जातात, ज्यात सत्येश्वरी देवीची कथा देखील आहे. सत्येश्वरीला एक भाऊ होता, सत्येश्वर असे त्याचे नाव होते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी सत्येश्वराचा आकस्मिक मृत्यू झाला. भावाच्या विरहामुळे सत्येश्वरी दुःखी होती. तिने अन्नत्याग केला होता. त्याचवेळी तिला सत्येश्वर नागरूपात दिसला. त्यामुळे तिने नागालाच आपला भाऊ मानला. सत्येश्वरीचे भावावरील प्रेम बघून नागदेवता प्रसन्न झाली आणि जी स्त्री माझे भाऊ म्हणून पूजन करेल तिचे आणि तिच्या भावाचे मी रक्षण करेन असे नागदेवतेने तिला वचन दिले. तेव्हापासून नागपंचमीला स्त्रिया नागाचे पूजन करू लागल्या असे सांगितले जाते. नागपंचमीची तिथी पंचमी तिथी एकोणतीस जुलै रोजी सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी संपेल. नागपंचमीचा पूजाविधी याप्रमाणे. नागपंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून महादेवांचं स्मरण करा आणि भगवान शिवाला अभिषेक करा. त्यानंतर बेलपत्र जल अर्पण करा. पूर्वीपासून घराच्या दाराच्या दोन्ही बाजूला शेणखताने तयार केलेले साप लावा. या देवतेला अक्षत, दही, दुर्वा, गंध, फुले, मोदक अर्पण करावेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.